Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग व जिल्हा परिषद धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने शिरपूर तालुक्यातील कृषी निविष्ठा विक्रेत्यांचे खरीप हंगाम पूर्व तालुकास्तरीय प्रशिक्षण नुकतेच संपन्न झाले. या प्रशिक्षण शिबिराच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी बापू गावित होते. प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नितेंद्र पानपाटील, धुळे जिल्हा परिषदचे मोहीम अधिकारी प्रदीप निकम, धुळे जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अरुण तायडे, शिरपूर तालुका कृषी विक्रेता संघटनेचे अध्यक्ष हेमंत चौधरी, सचिव भूपेश अग्रवाल, शिरपूरचे तालुका कृषी अधिकारी संजय पवार, शिरपूर पंचायत समितीचे कृषी अधिकारी राजेश चौधरी आदी होते. यावेळी मोहीम अधिकारी प्रदीप निकम यांनी खत नियंत्रण कायद्यातील महत्वपूर्ण तरतुदीबाबत महत्वपूर्ण मार्गदर्शन केले. तसेच धुळे जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अरुण तायडे यांनी बियाणांच्या कायद्यातील महत्वपूर्ण तरतुदी व नव्याने समाविष्ट झालेल्या बाबींवर मार्गदर्शन केले. तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांनी गुणवत्ता नियंत्रण निरीक्षकांची कर्तव्य व अधिकार तसेच कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी कोणत्या बाबी करू नये आणि त्यामुळे कायद्याचे उल्लंघन कसे होते या बाबीवर सविस्तर असे मार्गदर्शन केले. कृषी अधिकारी राजेश चौधरी यांनी कृषी निविष्ठा विक्री करताना कोणकोणत्या महत्वपूर्ण दस्तावेज ठेवणे अपेक्षित आहे याबाबत माहिती दिली. नाशिक विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नितेंद्र पानपाटील यांनी शेतकऱ्यांना बियाणे व रासायनिक खते ही छापील किमतीपेक्षा जादा भावाने विक्री करण्यास बियाणे व खतांचा काळाबाजार करणाऱ्या संबंधित कृषी निविष्ठा विक्रेत्याविरुद्ध कायदेशीर का कडक कारवाई करण्यात येईल अशी संधी दिली. कृषी विक्रेता संघटनेचे तालुका अध्यक्ष हेमंत चौधरी यांनी रासायनिक खत कंपन्यांकडून होणाऱ्या लिंकिंग बाबत व दोंडाईचा रॅक पॉईंटवरून एका नीम युरिया छापील किमतीपेक्षा जास्त दराने येत असल्याची तक्रार केली. तसेच एका कृषी निविष्ठा विक्रेत्याने आरसीएफ या रासायनिक खत कंपनीकडून होणाऱ्या अडवणूक व पुरवठ्याबाबत लेखी तक्रार दिली. या प्रशिक्षण कार्यक्रमास तालुक्यातील एकशे बत्तीस कृषी निविष्ठा विक्रेते, घाऊक विक्रेते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी प्रवेशक दीपक पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन मंडळ अधि कृषी अधिकारी विशाल मोठे यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र शिरसाट, शिरपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.